नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांना तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेरा February दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले जवळपास दहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे जवळपास दहा लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि दोन लाईन या पिकअपच्या होत्या. बाकी पेंडिंगला एक ते दीड लाईन आहे, जवळपास चार लाईन या पिकअपच्या आहे. बघू बाजारभाव पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सरासरी बाजारभाव काय निघता. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये दोन्ही बाजारभाव सरासरी अंदाज येऊन जाईल. हायेस्ट लोएस्ट सगळे गोल्टी खात सगळे बाजारभाव दाखवतो मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला सरासरी बाजारभावाचा अंदाज येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नंतर पिकअपचे पण बाजारभाव आहे. दादा काय हो गेली खात? तेराशे रुपये. कुठली खात? उर्दूची खात आहे, तेराशे रुपये. हॅलो काका, अठ्ठावीसशे अठ्ठावीस रुपये. कुठला आहे कांदा? तळेगावचा कांदा, डबल पत्ती का? ओके. हा काय गेला माऊली? एकतीसशे एकतीसशे बावन्न रुपये, थ्री थाउजंड वन हंड्रेड बावन्न रुपये. तळेगावचा डबल पत्तीच आहे का? ओके, चालेल चला. टॉप क्वालिटी मित्रांनो, एकतीसशे बावन्न रुपये. काय गेला माऊल्या?
एकोणतीसशे.
हा एकोणतीसशे रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठं? रायपूर. ठीक आहे, रायपूरचा कांदा एकोणतीसशे रुपये, two thousand nine hundred. Quality जवळपास पन्नास प्लस रेड कलर मध्ये. आता काय भाव गेला मीडियम?
पंचवीसशे नव्वद.
पंचवीसशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा?
विखारणी.
विखरणीचा कांदा आहे.
याला बियाणं फसवलं.
बोगस नाही गेला का?
हा, हे काय कलरच नाही.
काय झालं नेमकं?
नाही नाही खराब नाही माल एकदम.
कुठून आणलं होतं बियाणं? बियाणं कुठून आणलं होतं? बियाणं कुठून आणलं होतं?
आमच्या गावात येतो.
दुकानातून घेतलं होतं का?
कंपनी कोणती?
येलोरा होतं, फसवणूक झाली त्यांची.
येलोरची फसवणूक. हा बाबाची.
ठीक आहे, चालेल.
पुरं फसवलंय बियाणांना येलोरा.
म्हणजे मिक्स बियाणं निघालं भाऊ.
येलोरा घेत होतं पण येतो खराब निघलं ना ते.
हा हा ठीक आहे, चालेल.
निघला टुंगली याला कलर नाही, काही नाही.
कलर आणि काहीच नाही. काय गेला आज? पंचवीसशे नव्वद रुपये. ठीक. हा काय गेला दादा? अठ्ठावीसशे एक रुपये. मोठ्या साईज मध्ये पंचावन्न साईज आहे. कुठला दादा कांदा? बाडाण्याचा कांदा आहे. आपली कोणती क्वालिटी? घरगुती. ठीक आहे, चालेल चला. किती? पंचवीसशे एकावन्न रुपये. कुठला आहे कांदा? ओलसर कांदा आहे मित्रांनो, थोडासा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, उर्दूळचा सुपर क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, जवळपास पंचावन्नची साईज आहे, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये. काय गेला माऊली? काय गेला आज?
बत्तीसशे एकतीस रुपये.
बत्तीसशे एकतीस. अरे बाप, टॉप क्वालिटी गेला भाऊ. बियाणं कोणतं आहे दादा हे?
घरगुतीचे.
घरगुती बियाणं आहे का? ठीक आहे, दाखवा पावती. बत्तीसशे एकतीस रुपये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, आजचा टॉप आहे. ओके,
धन्यवाद.
काय गेला मला? गुलटी काय गेली? ठीक आहे, तुम्हाला काय भाव गेले आज बोला? हा तीन हजार रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा?
ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले काका आज?
सत्तावीसशे बत्तीस.
सत्तावीसशे बत्तीस रुपये. कुठला आहे कांदा? गोरनचा कांदा आहे, सत्तावीसशे बत्तीस रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. ठीक आहे, हो. तुम्ही कुठले? गोरणचेच आहे. ठीक आहे. हा सत्तावीसशे अकरा रुपये जायले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. गावठी गाव दादा?
हा, गावठी.
ठीक. गाव कोणतं?
देवरगाव.
दिवरगाव. काय गेले माऊली? एकोणतीसशे एक्कावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे सगळे. एकोणतीसशे एक्कावन्न रुपये, two thousand nine hundred fifty one rupees. Super red कलरमध्ये. कुठला आहे काका कांदा? बहादुरी. गोल्टी काय गेली? पंधराशे. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली हा? एकोणतीसशे पाच रुपये. कुठला आहे कांदा? गोरनचा, एकोणतीसशे पाच रुपये. काय गेले हो काके? अठ्ठावीसशे सत्तर रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये अठ्ठावीसशे सत्तर, two thousand eight hundred seventy rupees. गाव कोणतं काका?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. बियाणं?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणं आहे. काय बघायला दादा? पंचवीसशे एक्कावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? जोपूळ. सुपर गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे. काय भाव गेला दादा? एकतीसशे तेवीस. कुठला आहे कांदा? रेडगाव. बियाणं कोणतं आहे? गारवा आहे का कोणता आहे बॉस? एकतीसशे तेवीस ना? ठीक. एकोणतीसशे चार रुपये. कुठला आहे दादा कांदा? देवरगावचा आहे का? ठीक आहे. एकोणतीसशे चार रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये मिक्स आहे. हा मीडियम मिक्स आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. क्वालिटी जवळपास चाळीस पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत क्वालिटी त्याच्यामध्ये. काय गेला माऊली हा?
अठ्ठावीसशे चार गेला.
अठ्ठावीसशे चार. कुठला आहे कांदा?
रायपूर.
रायपूर साईड. काय गेला हो काका? काय भाव गेला? रेडगावचे आहे का? तुम्ही याल ना मग. काय गेला भाव सांगा. पावती लिहू राहिले का अजून? एकोणतीसशे दोन रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा हे? येलोराचं आहे का? ठीक. काय गेले हो दादा हे? अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, two thousand eight hundred twenty five rupees. कुठला दादा कांदा?
वडनेर.
वडनेर भैरवचा आहे. ठीक आहे, चालेल चला. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय गेलो दादा? काय भाव गेले? काय भाव गेले?
सव्वीसशे अक्कावन्न गेला.
सव्वीसशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये, two thousand six hundred fifty one rupees. Nirgude पावतेल्या तुम्ही. काय गेले माऊली?
हा वल्ला माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, वलसर आहे. काय भाव गेला दादा? सव्वा अठ्ठावीस, अठ्ठावीसशे पंचवीस, चौतीस रुपये. कुठला दादा कांदा? उर्दूळ, चांदवड. पिकअपची दुसरी लाईन आहे मित्रांनो. बघू बाजारभाव, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटीनुसार मित्रांनो, याची क्वालिटी जर बघितली तर पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, कांदा रेड कलरमध्ये. काय बघायला काका आज? सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, सत्तावीसशे पन्नास, two thousand seven hundred fifty rupees. Quality बघू शकता. नारळी का डबल पत्ती? ठीक.
सत्तावीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये.
सत्तावीसशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा?
देवरगाव.
देवरगावचा आहे. ठीक. खाद आहे ना? हजार रुपये गेली. कुठली खाद? कान.
अठ्ठावीसशे रुपये.
हा अठ्ठावीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये, डार्क कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? शिंदवडचा आहे. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक. काय गेले हो दादा? हा अठ्ठावीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये, जवळपास पन्नास पंचावन्नची साईज आहे. कुठला दादा कांदा? खेलदरीचा कांदा आहे, अठ्ठावीसशे रुपये, टू थाउजंड एट हंड्रेड. बियाणं बघायला काका?
अठ्ठावीसशे एकतीस.
अठ्ठावीसशे एकतीस रुपये. आपण क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे कांद्याचे. कुठला आहे दादा कांदा?
एक रुपयाचा आहे.
एक रुपयाचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे माऊली?
ये काय ना किंग.
डबल पत्ती.
हा.
दादा काय भाव गेला? पंचवीसशे शहाऐंशी. वल्ला कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? बाहेरचा कांदा आहे, वल्लाचे पंचवीसशे शहाऐंशी रुपये. चांगला गेला मग. काय गेला दादा? काका काय गेला? काय भाव गेला? अठ्ठावीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा? तळेगाव, सिमेंट तळेगावचं अठ्ठावीसशे ऐंशी, two thousand eight hundred eighty rupees. Quality बघू शकता मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज आहे. डबल पत्ती का?
डबल पट.
हा काय गेला?
एकतीस ऐंशी.
ओ बाबा बाबा, एकतीसशे ऐंशी रुपये. टॉप क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास गाड्या झाल्या, तीस राहिल्या अजून.
होऊन गेल्या.
ठीक आहे, चालेल. क्वालिटी मित्रांनो, कातरणी ना? ओके चला. बियाणं नारळीच.
नाही, डबल पत्ती.
हे डबल पत्ती चालू आहे का आता?
हा, बियाणं लागलं मिळेल बरं का आपल्याकडं.
मिळेल ना? ठीक आहे, चालेल चला. नंबर सांगा एकदा तुमचा.
पंच्याण्णव अठरा पस्तीस बत्तीस एकतीस.
गाव, नाव?
कातरणी. राजेंद्र विश्वनाथ कदम.
ओके चालेल चला. कदमांच्या इकडे डबल पत्ती चायनाच आहे. टॉप क्वालिटी मित्रांनो.
दोन एकर, दोन एकर डोंगरे.
दोन एकर आहे का?
हा, दोन एकर डोंगरे लावले, गॅरंटीवर मिळेल ते बी.
ओके चालेल चला. शंभर टक्के. ट्रॅक्टरचे निलाव आहे मित्रांनो, ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. ट्रॅक्टरमधील बाजारभाव व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंतर पिकअपचे पण बाजारभाव टाकेले. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. रेड कलरमध्ये मीडियम साईज क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली?
अठ्ठावीसशे ऐंशी.
अठ्ठावीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
वडनेर.
वडनेरचा कांदा आहे, अठ्ठावीसशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता रेड कलरमध्ये, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांदा. बियाणं कोणते दादा?
यानं घरगुती.
घरगुती. ठीक. काय बघायला माऊली? हा सव्वीसशे पन्नास रुपये. कुठला आहे कांदा?
सांगा ना. नमस्कार, बोला. सोगरच आहे का? ठीक आहे. सव्वीसशे पन्नास रुपये क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ओलसर माल. बोला, काय भाव गेले आपले आज?
सांगा रे, काय भाव गेले?
अठ्ठावीसशे रुपये जायला. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? वावीचा कांदा आहे, अठ्ठावीसशे रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. कांदे आहे का अजून? ओके, चालेल, चला. नमस्कार, काय गेला माऊल्या? का सव्वीसशे एकावन्न रुपये जायले. ओलसर माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? बायाळाचा आहे. घरगुती का? घरगुती बियाणं.
हा, घरगुती घरगुती.
काय बघवले? काय बघले दादा? हो, कोणी शेतकरी?
सांगा ना, काय भाव गेले?
काय बघले?
सव्वीसशे रुपये गेले ना.
सव्वीसशे. बायाळ्याचं आहे का? ठीक आहे, चालेल. सव्वीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज मध्ये.
तीन हजार झालं पाच.
जातील जातील अजून दहा एक. मग आठ दहा दिवसात जातील.
shetikatta.
मग नाही नाही. काय गेले हो काका? हा सत्तावीसशे बावन्न. गुलाबी कलर मध्ये कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, गुलाबी कलर. कुठला आहे कांदा? दिग्वजचा आहे. ठीक. ही सोळाशे पन्नास रुपये बारीक गोल्टी. कुठली? पिंपळावची?
आपलं
मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. सत्तावीसशे सत्तावीसशे सत्तर.
सत्तर.
कुठला आहे कांदा? साळसाण्याचा कांदा आहे. सत्तावीसशे सत्तर, two thousand seven hundred seventy rupees per quintal. बियाणं कोणतं आहे दादा हे?
चायना.
चायना डबल पत्ती. ओके. काय बघायला दादा? किती गेला? सव्वीसशे छप्पन रुपये. कुठला आहे कांदा? सारोळ्याचा कांदा आहे, सव्वीसशे छप्पन रुपये. क्वालिटी वल्लाच वाटतो कांदा. ठीक. काय गेला माऊल्या? सत्तावीसशे नव्याण्णव. कुठला आहे कांदा? अठ्ठावीसशे झाला बा जवळपास. गाव कोणतं?
एकवीस वीस.
एकवीसशे एकवीसशे वीस रुपये. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज गोल्टा. कुठला दादा?
बहादुरी.
बहादुरी. काय बघेल दादा हे? हे सत्तावीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? सिंदवड. बघेल भाऊ?
सत्तावीसशे नव्वद.
सत्तावीसशे नव्वद. कुठला आहे कांदा? तालुका कळवणचा आहे. सत्तावीसशे नव्वद, अठ्ठावीसशे दहा रुपये कमी राहिले भाऊ. अजून आहे का कांदे भरपूर तिकडे का आता चालू झाले?
आहेत ना, भरपूर आहेत.
ठीक आहे. उन्हाळा कधी चालू होतील उन्हाळा?
उन्हाळा आता दोन तीन महिन्यांचा, दोन एक महिन्यांचा चालू आहे.
ठीक. काय गेले हो काकी?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
गावठी वाडाळी.
गावठी का? वलसर कांदा आहे ना थोडा.
हा.
ठीक आहे, चालेल, चला. बियाणं कोणतं होते?
ती घरीच आहे.
घरगुतीचे. ओके. काय गेला हो दादा? मग सत्तावीसशेच झाला बा जवळपास, सत्तावीसशेच आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? शिंदवडचा आहे. ठीक आहे. गावठीचं का आपण? लालमध्ये.
तेवीसशे एक्कावन्न रुपये. गोल्टा कुठला दादा? मुंबई इडलंच का? काय भाव गेले होय? सत्तावीसशे ब्याण्णव रुपये जायले. हा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चाळीस पंचेचाळीसची साईज आहे, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? सिंदवडचा. का काय? हा अठ्ठावीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे. काय बोला ना.
नाही, आपलं काही नाही, आपलं ते आवडत आपलं.
नाही का माऊली? अठ्ठावीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये. कुठला आहे दादा कांदा? सिंदवडचा कांदा आहे, अठ्ठावीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये. काय भाव गेले माऊली? सत्तावीसशे एक्क्याण्णव रुपये, two thousand seven hundred ninety one rupees. Quality बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? सिंदवड.
सत्तावीसशे नव्वद.
सत्तावीसशे नव्वद रुपये. कुठला आहे दादा कांदा? शिंदबायल. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट बाजारभाव चालू आहे कांद्याचे. एक क्विंटलसाठीचा बाजारभाव मित्रांनो आज सरासरी पंचवीसशे ते सव्वीसशे रुपयापासून तर बत्तीसशे रुपयेपर्यंतचं मार्केट आज बघायला मिळालं. हायस्ट मार्केट आपल्याला बत्तीसशे एकतीस रुपयेपर्यंत चालू आहे मित्रांनो. सरासरी बाजारभाव पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, चोवीसशे रुपयापासून तर सत्तावीसशे रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. बाकी गुलटी मित्रांनो चालू आहे दोन हजार ते एकवीसशे, बावीसशे रुपयेपर्यंत. सुपर क्वालिटी गुलटी चौदाशे पंधराशे रुपयापासून. खात चालू आहे मित्रांनो हजार ते बाराशे रुपयेपर्यंत. अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.